हॅलो, नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. तर आजचं पॉडकास्ट मला बरेच दिवसापासून करायचं होतं, जेव्हा आपली गणपती सिरीज चालू होती त्यावेळेला, पण काही ना काही काही ना काही कारणास्तव ते राहूनच गेलं. सो म्हटलं की आज तर आपण ह्याच्यावरती बोलायलाच पाहिजे, नाहीतर मग आता दुसरे विषय येत आहेत, सो हे राहूनच जाईल. सो आजचं पॉडकास्ट असणार आहे वायफळ फॅमिलीवर आणि ॲक्च्युली वायफळ फॅमिलीवर तर आहेच, बट त्याचबरोबर ही जी फेक सोशल मीडिया आहे, जे लोक फालतू गोष्टी कॅप्चर करतात, फालतू लोकांना बढावा देतात. आणि मला असं कुठेतरी हल्ली वाटायला लागलं आहे की हल्ली पैशाची आणि शोषाचीच दुनिया आहे. त्यापुढे आपले देवी देवता, आपली दैवतं आणि आपले जे महापुरुष होऊन गेले त्याबद्दल कोणालाही कसलीही आस्था राहिलेली नाही आहे, त्यांच्याबद्दल कोणालाही मान सन्मान राहिलेला नाही आहे. फक्त आणि फक्त शिवजयंती किंवा जेव्हा काही आंबेडकर जयंती म्हणा किंवा म्हणजे कुठल्याही महापुरुषाची जयंती किंवा काही सण उत्सव असतील तर तेवढ्यापुरतं नटायचं, रील्स बनवायच्या, इथपर्यंतच ह्यांची जी भक्ती आहे, आस्था आहे ती सीमित आहे. त्यापुढे कोणालाच काही दिसत नाही. सोशल मीडियाचं काम किंवा मीडियाचं काम हे खरं सत्य दाखवणं आहे, लोकांपर्यंत जे खरं आहे ते पोचवणं आहे. मग जर ते चांगलं असेल तर चांगलं पोचवा, पण जर एखादी व्यक्ती जर काही चुकीचं काम करत असेल किंवा चुकीचा संदेश त्यातनं जात असेल तर त्यांची पण कान उघडणी करणं हे आपल्या मीडियाचं काम आहे. पण आता मला असं एकंदरीतच सगळ्या अनुभवातून असं ह्याची जाणीव झालेली आहे की मीडियाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही, त्यांना सत्य परिस्थिती ही दाखवूनच द्यायची नाही आहे. त्यांना पण फक्त आणि फक्त शोशा, ग्लॅमर ह्याच म्हणजे ह्या झगमगाटा मागे लपून जायचं आहे किंवा त्या झगमगाटा पुढेच यायचं आहे, तेवढा झगमगाट पुढे आणायचा आहे आणि सत्य पडताळून त्यांना पाहायचंच नाही आहे. कारण हे बचनेच्या प्रकरणामध्ये मी इतक्या न्यूज चॅनल्सना वगैरे मी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला, पण एकानेही दखल घेतली नाही, एकानेही रिस्पॉन्ड केला नाही. इवन फेकेवी, ह्यांचा परममित्र फेकेवी, त्याला तो इतका मोठा गडकिल्ल्यांवर फिरतो, गडकिल्ल्यांची माहिती देतो. खरं तर मी कोणत्याच यूट्यूबरला पर्सनली जाऊन कॉन्टॅक्ट करत नाही. मी जसं इतरांचे मेसेजेस एक्सेप्ट करत नाही यूट्यूबर्सचे, तसंच मी त्यांना कॉन्टॅक्ट करत नाही. पण ह्या वेळेला माझा नाईलाज झाला. बऱ्याच लोकांनी मला सांगितलं की फेकेवीला कॉन्टॅक्ट कर, फेकेवीशी बोलून बघ, कारण तो त्यांचा मित्र आहे आणि तो ह्या विषयाबाबत बरीच माहिती देतो. बरेच म्हणजे त्याचे हिस्ट्रीबद्दल, आपल्या महाराजांबद्दल, त्यानंतर महाराष्ट्राच्या इतिहासाबद्दल बरंच बोलतो, तर त्याच्या नजरेस ही गोष्ट आणून दे, जेणेकरून तो फक्त तिची कान उघडणी तरी करेल, ॲटलिस्ट तिला सांगेल की हे जे घडलेलं आहे ते चांगलं नाही किंवा त्याबाबत त्याचं काय मत आहे ते आपल्याला जाणून घेता येईल. तर फक्त त्याच उद्देशाने मी त्याला कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला, पण again as usual, as expected, actually me expect केलंच होतं की काहीही रिस्पॉन्स येणार नाही. त्याचप्रमाणे या न्यूज चॅनलचं, हे न्यूज चॅनल ह्यांना अवॉर्ड देतात, ह्यांच्याकडे इंटरव्ह्यूला जातात, काही ना काहीतरी निमित्ताने, आता गणपतीच्या निमित्ताने त्या महिन्याचा इंटरव्ह्यू घ्यायला गेले. आता गणपती आणि महिन्याचा गणपती राहिला बाजूलाच आणि यांचे फालतू तेच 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 रटाळ प्रश्न, महिन्याचा अभ्यास, महिन्याची शाळा आणि मग ती कसं करते आणि मग तिच्यामध्ये हे टॅलेंट कुठून आलं आहे आणि ह्या आणि त्या आणि महिन्याच्या आईचं कौतुक, महिन्याच्या बाबाचं कौतुक, म्हणजे म्हणजे इतकं म्हणजे निंदनीय आहे ना खरं तर हे, की म्हणजे चीड यायला लागली आहे आता मनापासनं या सगळ्या गोष्टी. आता ना अक्षरशः म्हणजे इतकं वीट आला आहे सगळ्या गोष्टींचा की काय चाललं आहे काय आणि तुमचं काय, उगाचच काय, कोण हे सेलिब्रिटी लागून गेले का, ज्यांना साधं मराठी बोलता येत नाही, न आणि णचे वांदे आहेत, अशा लोकांचा तुम्ही इंटरव्ह्यू घेताय. आता मी पुढे पॉडकास्टमध्ये सांगणारच आहे की कोणाला कोणाला चान्स मिळतंय, कोण कोण येतंय आणि कसं येतंय आणि काय चाललं आहे. अक्षरशः म्हणजे ना अंगावर काटा येण्यासारखं परिस्थिती त्या दिवशी निर्माण, म्हणजे मला असं एकंदरीतच फिलिंग आलेलं की काय हे कुठे नेऊन ठेवलं आहे महाराष्ट्र माझा, काय चाललं आहे. आता जसं की मी तुम्हाला त्या दिवशी पण सांगितलं की एक कॉमेंट आलेली की आणि ती व्यक्ती मला बरंच काय काय बोलत होती, तर तेही व्यक्ती हेही बोलली की तू दुसऱ्या देशात बसून बोलते आहेस, तू UAEमध्ये बसून बोलते आहेस, तर आम्हाला हे नको आहे. तर मला इतकंच म्हणायचं आहे की मी UAEमध्ये बसून बोलत जरी असली ना तरीही मला ती जाण आहे जी तुम्हाला नाही आहे. तुम्हाला भारतात राहून, महाराष्ट्रात राहून ज्या गोष्टीची जी जाण नाही आहे ती जाण मला बाहेर राहूनसुद्धा आहे. ती कळकळ, ती तळमळ माझ्यामध्ये बाहेर राहूनसुद्धा आहे, जी तुम्हाला महाराष्ट्रात राहून महाराष्ट्राच्या आराध्य दैवताबद्दल नाही आहे. So shame on you. आणि खरंच मी जिथे आहे ना तिथे मी खूप छान आहे आणि मला आता खरंच असं वाटतं की मी इथे आहे हे माझं भाग्य आहे आणि खरंच मी I am proud of it. कारण अशा लोकांमध्ये राहण्यापेक्षा जिथे राहून ज्या लोकांना आपल्याच धर्तीचा, आपल्याच देवतांचा, आपल्याच आराध्य दैवताचा अभिमान नाही, त्याच्याबद्दल काही वाटत नाही, अशा लोकांमध्ये राहण्यापेक्षा मी अशा लोकांमध्ये, चार लोकांमध्ये, कमी लोकांमध्ये राहणं प्रेफर करेन, जे लोक खरंच मनापासून काहीतरी करत असतील, ज्यांना मनापासून तळमळ असेल, ज्यांना मनापासून काहीतरी वाटत असेल.
सो तुम्ही राहा तुमच्या फेक दुनियेमध्ये. तुम्हाला जर असं वाटतं की तुम्ही बेस्ट आहात, नुसतं भारतामध्ये राहून फक्त तुम्ही भारतावर उपकार करताय असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही त्या बबलमध्ये राहा, त्या डिल्युशनमध्ये राहा. मला नाही राहायचं त्या डिल्युशनमध्ये आणि मी आता पुरेपूर ओळखून चुकलेली आहे. हा मायनेचा बाबा पण तिकडे गेला होता, पूजेला गेला होता आणि त्या पूजेच्या व्हिडिओमध्ये पण हा प्रकार आहे. म्हणजे 7 दिवस महाराज आपले बाहेर होते आणि त्या दिवशीही होते आणि त्या दिवशी स्पेशली खूप अक्षरशः चपलांचा ढीग पडला आहे. नुसतं असं चपला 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 तिथे काढलेल्या आहेत. मला हे पुन्हा पुन्हा बोलायला आता लाज वाटू लागली आहे, पण कोणाला काही फरक नाही पडत आहे. Again I am trying my level best. Podcast हल्ली ह्याचसाठी उशिरा येत आहेत कारण खूप अतोनात प्रयत्न करते मी, कारण मला हे सहनच होत नाही आहे. कितीतरी रात्री मी जागून काढले आहेत ह्यामागे, ह्या विचारामागे आणि ह्या प्रयत्नांमागे. एनिवेज, मला फक्त हेच म्हणायचं आहे की इंस्टाग्रामला मी ह्याबाबतची, म्हणजे ज्या दिवशी मायनेचा बाबा गेला होता त्या दिवशी तिथे काय दृश्य होतं ते दृश्य, तो क्लिप मी, तो स्क्रीनशॉट मी इंस्टाग्रामला लावलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि खरंच म्हणजे हे लोकं पण जात होते, या लोकांना दिसलं नाही ते आणि ह्या लोकांनी काही त्यांना असं सांगितलं नाही किंवा त्यांना त्याच्यात काहीच वावगं वाटलं नाही. सिरियसली, खरंच म्हणजे आता अक्षरशः म्हणजे खूप पराकाष्ठा झाली आहे सगळ्या गोष्टींची. आणि अशा लोकांचे हे जे जोकसत्ता जोकमतवाले इंटरव्ह्यू घेतात, अरे यांना कशाशी काही घेणं देणं नाही. हे काय आता बोलेगा तो बोलेगा की बोलताय, कारण हे लोकं तर म्हणजे ह्या लोकांनी तर आपलं आता काय काय विकायला काढलं, काय विकायचं बाकी ठेवलं आहे. तर हे बिकाऊ लोकं आहेत, बिकाऊ लोकांची बिकाऊ मीडिया आहे, बिकाऊ मीडिया बिकाऊ लोकांचे बिकाऊ इंटरव्ह्यूज घेते आणि ते विकते. इतकंच आता म्हणजे सगळीकडे विक्री चाललेली आहे आणि जे काही आहे ते फक्त विका आणि पैसे कमवा हा बाजार मांडलेला आहे. कुठेच कुठेच भावनांना काही व्हॅल्यू नाही आहे. लोकांच्या भावनांना, लोकांच्या जीवाला, लोकांच्या मान सन्मानाला किंवा धार्मिक गोष्टींना कशालाच काही व्हॅल्यू राहिलेली नाही आहे. सगळा सगळा खेळ चाललेला आहे. So moving on to interview thing. जसा इंटरव्ह्यू स्टार्ट झाला, ह्या मुलीने, म्हणजे ही मुलगी नाही बाईच आहे, मुलीच्या शरीरामध्ये अडकलेली बाई आहे, प्रौढत्व, अकाली प्रौढत्व आलेली मुलगी. सो ह्या मुलीने जसा इंटरव्ह्यू स्टार्ट झाला, धडधड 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 प्रमोशन करायला सुरू केलं. फुकट तिथे प्रकट. आता आईवडिलांमुळे ते रक्ता रक्तात भिनलेलं आहे. तर हा हार कुठून मागवला, हा कोणाचा आहे, मग त्याचा इंस्टाग्राम ID, मग हे ही मूर्ती कुठून मागवली, मग तिचं ID, तिचं हे, त्याच्यानंतर मग हे कपडे कुठून केले, गणपतीची आरास कशी केली, कुठून काय कसं मॅनेज केलं, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीचे लिंक आणि इंस्टाग्राम ID द्यायला त्या मुलीने धडधड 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 सुरुवात केली. सो सिरियसली म्हणजे ॲटलिस्ट देवाच्या बाबतीत वगैरे तरी थोडंसं आपण ह्या गोष्टीचं म्हणजे त्यातनं पण आपला फायदा कसा होईल. ऑलरेडी हिचे वडील आता म्हणजे मान देऊन थोडं बोलते, कारण पण वडील असं इतकं काही म्हणणं इतकं कर्तृत्व नाही त्या माणसाचं. एनिवेज, तर त्याचं तर लिटरली प्रत्येक कुठल्या गोष्टीवर एक न एक गोष्टीवरती हा माणूस 3-3 4-4 म्हणजे पार्ट 1, पार्ट 2, पार्ट 3, पार्ट 4 असं छापणं चाललं असतं. मग ते कोणाचा मृत्यू असू दे, नाहीतर मग कुठला सण असू दे किंवा कोणाचा वाढदिवस असू दे, काही असू दे, बारसं असू दे, लग्न असू दे, ह्याचे पार्ट छापतो. ह्याचं चॅनल तुम्ही बघाल तर खूप रेअरली असा एक सिंगल व्हिडिओ असतो. मोस्टली हा सगळ्या गोष्टीचे पार्टच छापत असतो. मग जर कुठे शूटिंगला वगैरे गेला असेल तर त्या शूटचे पण म्हणजे प्री शूटवाले पार्ट छापतो. त्याच्यानंतर प्रेग्नन्सीचे पार्ट छापले, कुणाच्या लग्नाला गेला पार्ट छापले, गणपतीचे पार्ट छापले, काय मूवीचं प्रमोशन वगैरे काय असेल तर त्याचे पार्ट छापतो, स्वतःच्या वाढदिवसाचे पार्ट छापतो, बायकोच्या वाढदिवसाचे पार्ट्स छापतो, मुलीच्या वाढदिवसाचे पार्ट्स छापतो, आता मुलाच्या वाढदिवसाचे पार्ट्स छापतो आहे. म्हणजे बापरे, किती एक एवढीशी गोष्ट आणि त्याच्यावरती इतके मायक्रो आणि फालतू, म्हणजे एकेका व्हिडिओत तर काहीच नसतं. लिटरली त्या मुलाला शी करताना पण पार्ट छापतो, म्हणजे मुलाच्या शीचे पण पार्ट्स. आता त्याला थोडंसं असं म्हणजे प्रेशर येत आहे, तर प्रेशर येताना त्याचं कसे हावभाव असतात, तो काय करतो काय नाही करत, त्याचा एक पार्ट फक्त प्रेशर येण्याचा, दुसऱ्या दिवशी त्याला शी येण्याचा पार्ट म्हणजे शी कशी बाहेर आली त्याची आणि कसं शी केलं, मग शी केल्यानंतर तो कसा रिलॅक्स होतो, त्याच्या चेहऱ्यावरचे काय हावभाव असतात त्याचा एक पार्ट. आणि मग तिसऱ्या दिवशी मग कसं त्याला आम्ही साफ करतो, मग कुठले वाईप्स वापरतो, मग कुठले डायपर्स वापरतो आणि मग तो कसा कम्फर्टेबल आहे, मग त्याला आम्ही कसं पॉटी ट्रेन करतो, पॉटी काय ते चेअर आणली आहे त्याच्यावर कसा बसवतो, ह्या सगळ्या गोष्टी असं करून म्हणजे हगायचे पण 4 पार्ट. इतकं म्हणजे कमाईला हपापलेला आणि दुसरे काहीही कामधंदे नसलेला हा माणूस आहे. या माणसाच्या मुलीचा इंटरव्ह्यू घ्यायला येतात लोकं, कारण ती एक छपाईची मशीन आहे. तर कुठेतरी हे लोकं पण आता बघतायत की कसं छपाई करता येतील आणि ह्यांच्यावर पण जास्तीत जास्त आपल्याला पार्ट छापता येतील.
त्या खारुताईचा तर उच्छाद मांडलाय, उच्छाद. मला तर असं वाटतं की जितकं हे लोकं प्रमोट करतात तितकं त्यांचा धंदा बसत जाणार आहे, असंच मला वाटतं आहे की हे जे ह्यांनी इन्फ्लुएन्सर्स चूज केले आहेत, सो कॉल्ड इन्फ्लुएन्सर्स, मी ह्यांना अजिबातच इन्फ्लुएन्सर पण दोन प्रकारचे असतात, तर मी ह्यांना नेगेटिव्ह इन्फ्लुएन्सर्स म्हणेन. तर हे जे नेगेटिव्ह इन्फ्लुएन्सर्स त्यांनी जे चूज केले आहेत तर त्यांना फुकट देऊन तुम्ही स्वतःचं नुकसान करून घेतात. ह्यांना फुकट द्यावं लागतं आहे आणि प्लस त्यांच्याकडनं कुठल्याही प्रकारचं ऑडियन्स किंवा कुठल्याही प्रकारचं गिराईक तुम्हाला मिळणं हे थोडंसं डिफिकल्टच आहे. उलट जे आहे ते पण जाईल हातातनं. आणि खरंच म्हणजे ह्या लोकांनी विचार करायला पाहिजे. लिटरली म्हणजे काहीच खास नव्हतं त्या कॉस्ट्युम्समध्ये, उगाचच आपलं काहीतरी करायचं म्हणून करायचं. आता तर काय म्हणजे लहान मुलांचे कपडे सोडून मोठ्या बायकांचे पण कपडे बनवायला लागला, साडी पण शिवायला लागला का खारुताई. म्हणजे लिटरली त्या मैनेच्या आईची साडी, तिच्या वडिलांचे कपडे, जॅकेट आणि काय ते, आणि त्याचं तिची साडी, एवढूशा मुलीला साडी, काहीतरी परकर पोलका छान क्यूटसं किंवा काहीतरी वेगळं असं आउटफिट, काहीतरी युनिक असं केलं असतं तर मानलं असतं. काय ती छोटी साडी बिडी आणि काय तर हिला सगळ्यात जास्त घालायला का नेसायला म्हणजे सॉरी कपडे परिधान कुठले करायला आवडतात तर साडी आवडते म्हणे. अच्छा, आता साडी आवडते, नंतर आणि काही आवडेल. वयावयाचं म्हणजे थिंकिंग असतं. लहानपणी मुलींना अंगभर कपडे घालावे वाटतात आणि मोठे होताच ह्याच्या अगदी विरुद्ध होतं, ते तर आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. म्हणजे जितकं अंग भरतात तितकंच उतरवतात. तर असंच काहीसा प्रकार होणार आहे. तर नको त्या वयात नको ते करण्यापेक्षा ज्या वयात जे करायला पाहिजे तेच करावं अशी प्रामाणिक अपेक्षा आहे. तर बघा काय ते मैनेची आई. आणि ती तर जी वाघीणबाई आहे ती येते, ती तर येडीच पागल झाली आहे अक्षरशः. कुठला ती पण एक जांगा जांगा आहे, फुल एकदम धूनमध्ये असते आणि बाळकृष्णाला घेऊनच हल्ली फिरायला लागली आहे. म्हणजे खरंच ती म्हणजे क्लासिक एक्झाम्पल आहे कसं सो बिल्ली सो चुहे खाके बिल्ली हजको चली, तर तशा त्या ती जी टर्म आहे त्या ह्याचं. सो सगळ्या गोष्टींचा नुसता बाजार झालेला आहे, सगळ्या गोष्टींची नुसती म्हणजे भाव नाही, भाव मनात भाव असण्यापेक्षा तो दिखावा आणि शोषा आणि ओव्हरच जास्त ते झालेलं आहे. आणि काय ते म्हणजे आता मनात आलं तर आता बैरागी बैरागी आणि काय जोगन बिगन काही वाटेल ते बनतात. जसं की आता मध्यंतरी जे कुमक्या मेळ्याच्या वेळेला तेव्हा ती एक ॲक्ट्रेस ममता कुलकर्णी, ममता कुलकर्णीचं कसं सेम सेम ही वाघीणबाई मला वाटते, तोच प्रकार ती बनू पाहते, तेच ती करू पाहते. सो ह्यांचं काय चाललेलं असतं, मेरे मन में आया मैंने जो भी है कर डाला, काट खाया मार खाया, जो भी है जिसको भी भगवान बना डाला, जिसको भी लेके घूम डाला असं आहे ह्यांचं. म्हणजे काही मनात येईल ते करायचं, आपल्याला जेव्हा जे वाटेल ते करायचं. आता वाटलं की एकदम देव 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 करायचं, देव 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 करायचं, मग नंतर अचानक काहीतरी वेगळंच करायचं, मग परत असं ह्यांच्या सगळं मनमर्जीप्रमाणे कारभार चालतो. ट्रेंड फॉलो करतात आजकाल हे लोकं, काहीतरी काहीतरी असं करून लाईमलाईटमध्ये राहायचं बस. आणि ती वाघीण ह्याला विचारत होती की हे कुठून घेतलं, ते कुठून घेतलं, हे हार खूप छान आहे. आणि मग कौरव वॉज लाईक की अरे वेट्टाने घेतलं आहे, वेट्टा वेट्टा सगळं शोधत असते, वेट्टा सगळं करत असते. अरे वेट्टा तर मेन आहे, तुम्हाला काय वाटलं हे काय सगळं काही जे काय आहे हे मैनेची सूत्रधार वेट्टाच आहे. वेट्टा आपल्या अधुऱ्या इच्छा मैनेकडनं पूर्ण करवते. आणि वेट्टा जर जाऊ दे आता मी बोलत नाही, खूप मनात खूप आहे पण बोलू शकत नाही, अशी परिस्थिती आहे माझी. सो मला हे म्हणायचं आहे की वेट्टा सगळीकडे शोधत असते, कुठे काय कोणाला पकडता येतं, कोणाला ग्रॅब करता येतं, कोणाला शेंडी लावता येते, कोणाला उल्लू बनवता येतं, कसं काय जाळ्यात फासता येतं, कसं फुकट आपल्याला जास्तीत जास्त फुकट गोष्टी मिळतील ते ती शोधत असते. सो कॉन्टॅक्ट वेट्टा फॉर फुकट तिथे प्रकट व्हायचं असेल तर. आणि सगळ्यात मोठा चमत्कार बघितला का मंडळी तुम्ही? सगळ्यात मोठा चमत्कार म्हणजे रिओची आई परत आलेली आहे. कुठे गायब झालेली, काय झालेलं, हून आहे की चून आहे, की कुठे कोणाचा हात धरून गेलेली, की त्याने डिच केलं म्हणून आता परत आली, की काय काय सीन आहे, काय झालं काय नाही झालं काही माहिती नाही. आता परत इथे चिकटलेली आहे, जशी पहिले चिकटलेली होती इथे तसंच आता परत येऊन चिपकली आहे. जशी सुममध्ये गेली तशी सुममध्ये आली. आणि लोकं पण तेव्हा पागल झालेले, कुठे गेली कुठे गेली, आता आली तर आता पागल झालेत, आली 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 आली. तर मला एक कळतच नाही आहे, अरे बाबा काय म्हणजे तो एका शब्दाने बोलत नव्हता, इतक्या कॉमेंट्स आणि इतके हे दाखवताना बरोबर दाखवतात हे लोकं, पण कोणी काही विचारलं त्या बाबतीत तर हो नाही की चून आहे. पण अशी काय लाचारी, इतकं काय हे लोकं म्हणजे भिकार भक्त अक्षरशः भिका मागत असतात कॉमेंट्समध्ये की सांगा ना सांगा ना प्लीज, कुठे आहे काय आहे, तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही पोसणार आहे की दत्तक घेणार आहे त्या रिओला? फार मोठे यांना चौकशा. आणि जरा जोकसत्ताला मला हे सांगणं आहे की जरा बाबा काहीतरी स्टँडर्ड मेंटेन करा. कोणाला इंटरव्ह्यू घ्यायला पाठवता तुम्ही? त्यांना तिला एवढीशी ती मुलगी डॉज करत होती लिटरली, तिला कधी तिला कळटवलं, तिच्या प्रश्नाचं उत्तरच नाही दिलं, तिला पण नाही कळलं, नुसतं हा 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 हु, हु, हु. आणि त्या मुलीला असं काय प्लीज करण्यामध्ये आणि काय असं किती असं ते गोड गोड करण्यामध्ये आपलं मेन उद्देश काय आहे, आपण तिथे कशाला आलो आहे हेच विसरून जातात तुमचे इंटरव्ह्यू घेणारे, कसले पत्रकार बुकण्याचे.
तिने तिला विचारलं की तू कसा अभ्यास मॅनेज करते, शूटच्या वेळेला कसा मॅनेज करते. तर तिने पहिले आधी उत्तर द्यायला सुरू केलं. ती प्रमोशनच्याच ह्याच्यात होती, तर आता सध्या ते गाणं आलं आहे, तर गाण्याचं जोरदार प्रमोशन तेच आता डोक्यात फिरतंय, कारण ते लेटेस्ट आहे. तर त्या गाण्याच्या शूटिंगचं सांगायला लागली. पण मग इंटरव्ह्यूअर म्हणाली की 2च दिवस ते गाणं होतं, त्याचं नाही, सिरियल किंवा मूवी असं म्हणजे मोठे जिथे तुझा मोठा रोल असतो, जास्त शूट असतं, तेव्हा कसं मॅनेज करते. तर एकदम फिरवून टाकला प्रश्न आणि एकदम काहीतरी वेगळंच सांगायला लागले की माझी टीचर असं बोलते, माझी टीचर तसं करते, मग आमचा ग्रुप आहे, मग माझे फ्रेंड्स आणि असं, आणि आम्हाला असं शिकवतात, अशा पद्धतीने शिकवतात, आम्ही एकदम खेळीमेळीचं वातावरण असतं, सेटवर आम्ही अशी मजा करतो, तसं मजा करतो, असं करून इतकं लांब लचक कुठेही आ ई कू का न करता इतकं सरसकट असं गोल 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 फिरवलं ना की ते इंटरव्ह्यूअर पण मेन मूळ प्रश्नच विसरली, मुद्दाच विसरली काय विचारत होती ते. शेवटपर्यंत त्याचं उत्तर काय मिळालेलं नाही की कशी सुट्ट्या किंवा कसं काय अभ्यास आणि काय कसं मॅनेज होतं, ते बरोबर डॉज केलेला आहे तो क्वेश्चन. अरे कसले रे तुम्ही पत्रकार, येड्या रॉन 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 रॉनचे येडपट कुठले, शी. एवढी एवढीशी पोरं पण अंड्यातनं बाहेर आलेली कळटवतात तुम्हाला, आले मोठे इंटरव्ह्यू घेणारे. आणि काय ते हिंदीचं कौतुक, हिंदी शिकते आणि हिंदीमध्ये, अगं बाई महिने हिंदी राहू दे बाजूला, आधी मराठी शिक काय ती. आणि ह्याच्यावरून अजून एक गोष्ट आठवलं, ह्या इंटरव्ह्यूअरनेच तिला क्वेश्चन विचारलेला की तुला कुठले फ्रेंड्स जास्त आवडतात, म्हणजे तुला तुझ्या इंडस्ट्रीमधले फ्रेंड्स जास्त आवडतात की स्कूलमधले. तर ती म्हणे दोघ्याही. आणि मग त्या दोघ्याहीला हिने पण परत प्रतिसाद देताना इंटरव्ह्यूअर पण तेच बोलते, ए असं नाही असं नाही हा, दोघ्याही नाही, दोघ्याही कसं, तू दोघ्याही कसं बोलू शकते, दोघ्याही हा कुठला वर्ड आहे, दोघेही असतात, दोन्ही असतात, पण दोघ्याही काय. आणि ती बोलते तर ती बोलतेच, तिची आई आणि तिचं आहेच ते तसंच आहे. आणि पाणी एवढं म्हणजे गणपती बसवतात पण ते गणपती बोलता पण येत नाही तिच्या आईशीला, ती वेट्टा गणपती गणपती गणपती, आमच्याकडे गणपती येतो, आमच्याकडे गणपती बसतात, गणपती बाप्पा, पण पण जो शब्द येत नाही तोच शब्द परत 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 कुठल्या ना कुठल्या तरी कारणाने तोच जास्तीत जास्त यांच्या तोंडात बाहेर येतो, पण आणि गणपती. तर त्या मुलीकडनं तर काही अपेक्षाच नाही आहे. त्या मुलीला तर मी इतकंच सांगेन की बाई तू हिंदी राहू दे, आधी स्वतःची मातृभाषा शिक. प्रत्येक वेळेला सगळ्या गोष्टीला भेटला भेटला भेटलाच करत असते की मग मी शेवटी मग डॅडी गेले, डॅडीने जाऊन मग शेवटी त्यांना भेटलं, मग ते घेऊन आले आणि मग मला तो रोल भेटला आणि अवॉर्ड भेटला, सगळं भेटला, हिला सगळं भेटतं. म्हणजे ते हिंदीमध्ये कसं मिलना हा एकच स्टँडर्ड शब्द आहे, त्यांच्यामध्ये वेगळं वेगळं नाही आहे. काही अवॉर्ड मिलता है, खाना मिलता है, इंसान मिलता है, त्यांच्यामध्ये एकच मिलना. पण मराठीत तसं नाही आहे ना. मराठीमध्ये भेटणं, मिळणं, सापडणं, वेगवेगळ्या ह्याला वेगवेगळे शब्द आहेत. वस्तू मिळतात, व्यक्ती भेटतात ना, माणसं भेटतात. पण नाही, सगळं सरसकट काहीतरी गिरमीट. म्हणजे हिंदी शिकतायत मोठ्या, मराठी शिका आधी, उजेड पडलाय तो. आणि ही बोलते तर बोलते, ती पत्रकार पण तिच्याबरोबरच. दोघ्यांना तू विसरशील स्वतःचं, तुला तरी येतं का बाई, की तुला पण शिकण्याची गरज आहे, की सस्त्यामध्ये मिळाली आहे तर घेतली आहे जोकसत्ताने. आणि काय बनायचं आहे हिला मोठं होऊन, तर सगळं बनायचं आहे. डॉक्टर बनायचं आहे, पायलट बनायचं आहे आणि एअरोस्टेस पण बनायचं आहे. अरे पायलट आणि एअरोस्टेस आणि डॉक्टरला एकाच लेवलवर आणून ठेवलं म्हणजे काय फरक आहे त्याच्यामध्ये? शिक्षणामध्ये फरक आहे. त्यासाठी मुळात शिक्षण घ्यावं लागतं, इथपासून सुरुवात आहे या मुलीची. आणि हिला सगळं बनायचं आहे. काय आणि त्याच्यामध्ये आणि ही पत्रकार मॅडम बिकाऊ पत्रकार आणि चढवते म्हणे की म्हणजे तू ॲक्टिंगच, म्हणजे तू ॲक्टिंगच कर, इतकं सही वेगवेगळे रोल्स असं मिळतील तुला करायला, की तुला सगळ्या वेगवेगळे रोल मिळावे अशी आम्ही इच्छा व्यक्त करतो. अरे देवा, म्हणजे काय राजा बाबू बन म्हणायचं ना तिला, ते बेस्ट आहे. ॲक्टर तरी कशाला, ती पण कशाला मेहनत करा आणि आम्हाला कशाला अत्याचार असे ॲक्टर्स आणि येऊन. त्यापेक्षा राजा बाबू बनेल, तिची इच्छा पूर्ण होऊ देत आणि तिच्या घरात होऊ देत, तिच्या घरच्यांना बघू दे तिला. राजा बाबूचे फोटोशूट करतील त्या कुठल्या त्या ह्याच्यात जातात ना, फुकट ते पण एक आहे ते, हां खांजल का बांजल, त्या त्या स्टुडिओमध्ये जातील आणि राजा बाबूचं राणी बाबूचं फोटोशूट करतील आणि फोटो फ्रेम लावतील. मायला डोक्याला कटकट नाही आमच्या पण. उगाचच ॲक्टर बिक्टर बनून असले काहीतरी रोल करण्याचे हे देऊ नका तिला, सल्ले देऊ नका, नाही तर तुम्हीच बघा बसून आणि तुम्ही एकटेच इंटरव्ह्यू खेळत राहा, आम्हाला टॉर्चर करू नका. आणि त्या मैनेच्या आईला, तिला तर स्टाईल मारण्यात ती एक आहे फुरगण्याची माधुरी दीक्षित समजते स्वतःला. ही मैना आणि योम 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 ही युनिक नावं तुम्हाला कशी सुचली? ते आम्ही असे सर्च करायचो, आम्ही असं सगळ्या गोष्टी अशा आम्ही ना नाव असं छान वाटलं की आम्ही नोट डाऊन करायचो वगैरे. अच्छा किती खोटं बोलते यार, काय लपेटते. आणि मेन म्हणजे मुळात ही नावं युनिक आहेत. चल योम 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 तर आहे थोडं युनिक, युनिक म्हणजे ठीक आहे, थोडं नवीन आहे. पण मैना, मैना हे नाव युनिक आहे. हां, या स्वप्नील जोशीच्या मुलीचं ढापलंच ना गं, हां फुरगण्याची माधुरी दीक्षित, खरं सांग. काय सांगते मटी, मी असं करायची आणि मी शोधायची. अरे त्याने जर तुला उचलली नसती ना, म्हणजे खरंच, म्हणजे ह्याच ह्याच्यामध्ये मी म्हणजे खरंच खूप कंट्रोल केला पण नाही होते. तर काय आहे ना, हा येडपट त्याला हिला बघून असं वाटलं की अरे ही काहीतरी म्हणजे सॉलिड असं आपले कमाईचं साधन चॅप्टर दिसते, आपल्यासारखी फिट आहे एकदम. तर म्हणून त्याने हिला हे केली आणि हिने हिने बघितलं की अरे चांगलं आहे बॅकग्राऊंड वगैरे, हे सेट आहे मामला, म्हणून ही फुरगाण्याची इकडे आली. म्हणजे असेच हे फुरगाण्याचे सुरगाण्याचे आणि जे भगतपुरीचे वगैरे कुठे कुठे पोचतात ना, मग हे असे उडायला लागतात. त्यातलाच प्रकार आहे या फुरगाण्याच्या माधुरी दीक्षितचा. बड्या बाड्या बाता आणि ढुंगू खाई लाथा. दोघांनाही सण साजरे करायला खूप आवडतात. दोघांनाही सण असं वाटतं हिचं नाक असं जाम झालं आहे, नेहमीच असं काहीतरी भरलेलं असतं, असा आवाज काढते, असं बोलते. आणि न आणि न दोघांना म्हणजे जिथे न बोलायचं तिथे ना, दोघांनाही साजरं करायचे सण. आणि जिथे सण म्हणायचं तिथे सण. अगं बाई, ते सण नसतं, सण असतं. आणि ते दोघांना नसतं, दोघांना असतं. का कासे आते आता बोलतील आमची बोली भाषा आहे. कसली बोली भाषा आहे डोंबलाची. आणि मुलगी तिकडे मोठ्या मोठ्या हे सांगते, डेंगा हाकते, सांगते की हिंदी शिकते, हिंदीवरती काम करते. पुन्हा तेच सांगेन, मराठीवर काम करा, दोघे मायलेकी करा. सगळं नुसतं ठुमकत असतात ना, काय ते रील बनवते आणि काय ते अवतार, काय येडा बनवला खारुताईने तुला. काय ते हिरवा ब्लाऊज आणि ऑरेंज साडी आणि काहीतरी पांढरं पण घालायचं होतं, 15 ऑगस्टला पण कामाला आली असते. आता सध्या तर योम योमचा फर्स्ट बड्डे आहे, आजच आहे वाटतं, आणि आता त्याचे पार्ट्स रेडी होत आहेत. तर एकदा ते होऊन जाऊ दे, मग आपण त्याच्यावरती बोलू. आणि बाय the way, सारखा बोलत असतो कौरव की आम्हाला एवढे कॉमेंट्स आणि एवढं म्हणजे लोकांचं प्रेम हे ते. तर मला फक्त विचारायचं आहे कौरवला एक शेवटचा प्रश्न कौरव, की तू कॉमेंट्स वगैरे वाचतोस की नाही? म्हणजे आत्ताच तुझं इंटरव्ह्यू म्हणजे स्वतःच्या पेजवर तर तू होल्ड करतो का रे? का होल्ड करतो आणि ऑफच ठेवतो कॉमेंट सेक्शन? पण त्याच्यावर भडास लोकं इंस्टाग्रामला काढतात, तर तिकडे पण आता लिमिटेड करायला लागला आहे. पण त्या व्यतिरिक्त तू जरा म्हणजे जे तुझा इंटरव्ह्यू घ्यायला वगैरे येतात ना तुझ्या मुलीचं, त्यांच्या पेजवर जाऊन जोकसत्ताच्या इंटरव्ह्यूच्या खाली जाऊन बघ जरा कॉमेंट्स वगैरे, आणि त्याच्यामुळे त्याच्यातनं तुला कळेल की तू म्हणजे तुझी मुलगी किती फेमस आहे आणि किती लोकांचं प्रेम आणि किती असं काय काय व्हॉटेवर आहे ते सगळं तिथे जाऊन तुला कळेल. कारण आपण स्वतःच्या इथे कंट्रोल करू शकतो ना, पण पब्लिक फिगर म्हटल्यावर पब्लिक बोलतेच, जिथे चान्स मिळेल तिथे बोलते. त्यामुळे जरा अशा ठिकाणी तू वाचतच असशील तर जरा त्या गोष्टी सिरियसली घे आणि जरा लक्ष दे, काय करता येईल का काय ते बघ. रियालिटी से भागने से रियालिटी चेंज नाही होती, बरोबर ना? So that's it for the today's podcast मंडळी. I hope तुम्हाला आजचं पॉडकास्ट आवडलं असेल. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye, मसाला.